माझा एक प्रश्न आहे, औरंगजेब हे अ, क्रांतिकारी होते आणि ब्रिटिशांविरोधात त्यांनी बंड पुकारला असं म्हणणारेही काही लातूर शहरामध्ये आहेत, त्याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
त्या बांडगुळांना मला तर काही उत्तर द्यायचं नाही. ते त्या म्हणजे मी त्याला अक्षरशः मी लढवया चळवळीचा कार्यकर्ता आहे. मी घाणेरड्या भाषेमध्ये हे बोलेल, त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली तुम्ही काही जर थोपत असाल त्याला आमचा कडाडून विरोध आहे. जैसे जैसे तसे उत्तर द्यायला आम्ही तयार आहे.
माझा प्रश्न जो त्याचं उत्तर मिळालं.
आपला प्रश्न सांगा.
संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत, धार्मिक स्वातंत्र्य असते किंवा पुरातत्व ज्या वस्तू आहेत त्याचं कन्झर्वेशन, त्याला अं, सांभाळून ठेवणे, कारण खरा तो इतिहासाचा एक भाग आहे आपला, त्याला असं बाजूला करून इतिहास सांगता येणार नाही असं म्हणणं आहे काही तज्ञांचं आपल्याच भागात. तुमची याच्यात भूमिका काय आहे? त्यांना मानत नाही का तुम्ही त्या घटनेला मानत नाही?
अगदी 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 तुम्ही प्रश्न विचारलेला योग्य आहे. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे काही अधिकार सर्व नागरिकांना भारतवासियांना दिलेले आहेत ते जोपासलेच पाहिजे. पण याच्या माध्यमातून जो काही चुकीचा अर्थ काढून चुकीच्या दिशेनं जो संविधान लिहिलं जातोय किंवा कबरीचं उदात्तीकरण करणं हा काही बाबासाहेबांनी सांगितलेला विषय नाही, तो इतिहासाशी निगडीत आहे आणि तो एका आपल्या स्वराज्यावर चालवलेला माणूस आहे, त्याची कबर तिथे आहे, त्याच्यावर मार्बलचा स्ट्रक्चर, रोज फुलं चढवणं हा तर बाबासाहेबांनी सांगितलेला विषय नाही ना. आम्ही प्रत्येकाला धार्मिक विधी करण्याचा अधिकार आहे. तो मग तो चर्चमध्ये जावा, मस्जिदीमध्ये जावा, मंदिरात जावा, अन्य अन्य ठिकाणी गुरुद्वाऱ्यामध्ये जावा, पण तुम्ही एखाद्या कबरीवरती जो आक्रांता होता, जो या हिंदवी स्वराज्यावर चालून आला, हिंदवी स्वराज्याचा स्वाभिमान छत्रपती संभाजी महाराजांची त्यांनी क्रूरपणे हत्या केली, त्याच्या कबरीची उदात्तीकरण का कशासाठी करताय? आणि हा काही तो काही ऐतिहासिक किंवा काहीतरी तो हे नाही आहे आणि तो काही त्या बाबासाहेबांनी सांगितलेल्या घटनेप्रमाणे तो काही त्याच्यामध्ये येत नाही आहे की त्याला तो धार्मिक अधिकार आहे वगैरे, असं काही नाही आहे, त्यात येत नाही तो विषय.
ऐतिहासिक.
मुस्लिम समाजाने मुळात तिथं उदात्तीकरणच करू नये, कारण की मुस्लिम समाजाचं ते आयडॉलच असू शकत नाही. मुस्लिम समाजाने उदात्तीकरण करायचं तर एपीजे अब्दुल कलामांचं करावं, मुस्लिम समाजाने उदात्तीकरण करायचं तर अशफाक उल्ला खानचं करावं, मुस्लिम समाजाने उदात्तीकरण कुणाचं करायचं आणि कुणाचं नाही करायचं हे त्यांना कळलं पाहिजे. कारण की आज तुम्ही औरंगजेबाचं कराल, अब्दुल कलाम, उद्या तुम्ही अजमल कसाबचं कराल, ज्याने आमचा महाराष्ट्र वेठीस धरला, ज्याने हजारो नागरिकांच्या कत्तली केल्या, गोळ्या झाडल्या, ताज सारखं इंटरनॅशनल ऐतिहासिक हॉटेल जाळलं, काही काही करू नये. मुस्लिम समाज मुस्लिम समाज मुस्लिम समाज काही करणार नाही, आम्ही बघत राहू असं होणार नाही ना.
हे प्रकाश.